नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. महाराष्ट्र काँग्रेसला मोठे खिंडार. अशोक चव्हाण यांचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा, आमदारकीही सोडली. नाना पटोले तातडीने दिल्लीला. चव्हाणांच्या सोडचिठ्ठीनंतर काँग्रेस हायकमांड अलर्टवर. दिल्लीत खरगे, सोनिया गांधींची बैठक. बुधवारी काँग्रेस आमदारांची बोलावली बैठक. अशोकरावांच्या राजीनाम्यामुळे सहकाऱ्यांना धक्का, त्यांच्यावरील दबाव तेच सांगतील. पृथ्वीराज चव्हाण यांचा पक्ष एकसंध असल्याचा दावा. अशोक चव्हाणांचा राजीनामा धक्कादायक, परंतु ते गेले म्हणून मीही जाईल या चर्चेत कोणतेही तथ्य नाही, विजय वडेट्टीवार यांचे स्पष्टीकरण. आगे आगे देखिए होता है क्या. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशावर देवेंद्र फडणवीस यांची बोलकी प्रतिक्रिया. अशोक चव्हाण यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षात यावे, मी त्यांचं स्वागत करेन, रामदास आठवले यांची ऑफर. महाराष्ट्रातील जनता भाजप आणि गद्दार नेत्यांना थारा देणार नाही, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांची भाजपसह अशोक चव्हाण यांच्यावरही टीका. अशोक चव्हाण भाजपवासी झाले, विश्वास बसत नाही, आता तेही काँग्रेसवर दावा सांगणार का, ट्विट करत संजय राऊतांचा खोचक सवाल. आणि PM मोदींनी 1 लाख नियुक्तीपत्रांचे वाटप केले, म्हणाले पूर्वी नियुक्तीला उशीर करून लाचखोरीचा खेळ व्हायचा, आम्ही प्रक्रिया पारदर्शक केली. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. सगळे सोयऱ्यांची व्याख्या स्पष्ट करून कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी आंतरवली सराटी येथे दिनांक 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. प्राण गेला तरी मागे हटणार नाही, एका जीवापेक्षा करोडो जीव महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. या आंदोलनास पाठिंबा म्हणून मराठा समाजाने सरकारच्या निषेधार्थ दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. नालीच्या अर्धवट कामामुळे जिरेवाडी बायपासवर परळी शहरातील प्रसिद्ध डॉक्टर वाल्मिक मुंडे यांचा कार अपघातात जागीच मृत्यू झाला. परळी शहराजवळील जिरेवाडी बायपासवर गावालगत एका ठिकाणी नाल्यावर पुलाचे काम चालू असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा दिशादर्शक बोर्ड लावण्यात आलेला नाही. नाला काम अर्धवट असल्याने रस्त्यात पाईप पडलेले आहेत. याच रस्त्यावरून डॉक्टर प्रवीण खाडे व डॉक्टर वाल्मिक मुंडे हे दोघेजण कारने जिरेवाडीकडे रविवारी रात्री 11च्या सुमारास जात होते.
नादुरुस्त रस्त्याचा अंदाज न आल्याने कार रस्त्यावरील पाईपला धडकून खाली खड्ड्यात कोसळली. या अपघातात डॉक्टर वाल्मिक मुंडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर डॉक्टर प्रवीण खाडे हे जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी स्वाराती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टर वाल्मिक मुंडे हे परळी तालुक्यातील नागापूर जवळील वानटाकळी येथील रहिवासी असून त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, एक भाऊ, 4 बहिणी असा मोठा परिवार आहे. बीडचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकांसाठी मुख्य प्रचाराची धुरा धनंजय मुंडे यांच्यावरच सोपवण्यात आल्याचे समजते. ज्याप्रमाणे माजी केंद्रीय मंत्री आणि दिवंगत नेते गोपीनाथराव मुंडे यांनी त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकांचे नेतृत्व केले होते, त्याचप्रमाणे धनंजय मुंडे यांच्यावर देखील नेतृत्व करण्याची जबाबदारी पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिशन कार्यक्रमात देण्यात आली आहे. या प्रसंगी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राज्याचे कृषी मंत्री आणि फायर ब्रँड वक्ते असलेले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हेच लोकसभा निवडणुकीचे मुख्य प्रचारक असल्याची घोषणा केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्यासह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षातर्फे दिनांक 19 फेब्रुवारी रोजी परभणी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या शोभायात्रेमध्ये महाराष्ट्रासह देशभरातील ढोल झांज पथकासह लेझिम, वारकरी, सजीव देखावे व चित्तथरारक कवायती असणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली आहे. शिवजयंतीनिमित्त शनिवार बाजार येथून सायंकाळी 5 वाजता शोभायात्रेस सुरुवात करण्यात येणार आहे. ही शोभायात्रा नानलपेठ कॉर्नर, शिवाजी चौक, गांधी पार्क, अष्टभुजा देवी मंदिर, नारायणचाळ कॉर्नर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात शोभायात्रेचा समारोप होणार आहे. या शोभायात्रेत देशभरातील नामांकित ढोल व झांज पथक सहभागी होणार आहे. याशिवाय गोंधळ पथक, लेझिम पथक, वारकरी मंडळी मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे चित्तथरारक अशा कवायती सादर करणारे विविध पथके देखील सहभागी होणार आहेत. या शोभायात्रेच्या यशस्वीतेसाठी परभणी विधानसभा मतदारसंघातील सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, दलित आघाडी आदी परिश्रम घेत आहेत. या भव्य शोभायात्रेत शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचे आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी.
अहमदनगरचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते अजिंक्य अर्जुन बोडखे यांच्या लेखानगर भागात श्रीपाद मेडिकल अँड जनरल स्टोअरचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. यावेळी माजी आमदार भीमराव धोंडे यांचे भाऊ प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब धोंडे, युवा उद्योजक सचिन आबा कोतकर, युवा नेते गणेश भाऊ आनंदकर, महेश ससे, संतोष ससे, सोनू धायतडक, डॉक्टर अभिजित जगताप, विजय बनकर, डॉक्टर गडगे, उद्योजक संपतराव रासकर, अविनाश आनंदकर, एकनाथ मोहोळकर, माजी सरपंच प्राध्यापक डॉक्टर राम बोडखे, सरपंच भीमराव बोडखे, प्राध्यापक डॉक्टर गोपीनाथ बोडखे, सेवानिवृत्त PSI Ansarbhai Shaikh, ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल भाऊ सहस्त्रबुद्धे, राम मोहोळकर, दैनिक झुंजार नेताचे उपसंपादक Uttam Bodkhe, engineer PB Bodkhe, Dattabhau Bodkhe, engineer Rakeshdada Bodkhe, Rahul Bodkhe, Rohidas Bodkhe, chairman Bhanudas Bodkhe आदींची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.